हॅलो फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आमरस बनवणार आहोत. हे हापूस हापूस आंबे आहेत, ते मी चार आंबे घेतले आहेत हापूस आंबे त्याचं, आणि हे ओरिजिनल आंबे आहेत. तर आपण त्याच्या प त्याचंच आमरस करायचा आहे. तर कशा पद्धतीने आमरस आता ह्याच्यातनं मस्त एकदम आमरस आणि पुरी खूप आवडते आमच्या घरातल्यांना सगळ्यांना, त्यासाठी बनवते मी खास आहे. तर आणि आमरस आंब्या आंब्यांचं सीझन आलं की करून खावंच, एकदम अतिशय उत्तम लागतं. असं आंबा खाण्यापेक्षा पण तुम्ही आमरस जर करून खाल्लं तर एकदम छान. तर कशा पद्धतीने आता हे मी स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ धुवायच्यात आंबे, त्याच्यानंतर पुसून मग त्याचा आपण आपल्याला आमरस करायचा आहे. त्याचा आपण आमरस करून घेणार आहोत. एकदम छान व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं. आणि हे चारच घेतलेले आहेत. आता हे आपण कट पण करायचे, ते कशा पद्धतीने कट करायचे मी तुम्हाला दाखवते. आणि मिक्सरला मग ग्राइंड करायचं आहे. आणि मी थोडंसं दूध आधी पेला आपण कमीच म्हणजे थोडंसं वाटीत दूध घेतलं आहे, त्यात केसर मी तुम्हाला ते दाखवेनच नंतर. गरम दुधात केसर ठेवून द्यायचे जोपर्यंत आपण आमरस आपला ग्राइंड वगैरे हे म्हणजे हे आंब्याचं गर आतला काढून घ्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत ते थंड होतं. तुम्ही असं डायरेक्ट जरी साल हे केलं तरी होतं, किंवा डायरेक्ट असं कट करून घ्यायचं आहे. आणि बघा असं पण निघतं ते डायरेक्ट, तुम्हाला जसं काढायचं तसं काही काही लोकं कट करतात सुरीने, मी तुम्हाला दाखवते. दोन तीन पद्धत आहेत, त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कुठली सोपी वाटते ते करू शकता तुम्ही. ते बघा असं साल पण खेचून घेतलं तरी निघतात आपोआप पटकन, असं एवढं काय त्याला मेहनत नाही लागत आहे. बघा सालच निघतंय, जास्त म्हणजे गर आपला वेस्ट नाही होत आहे. आणि मग आता हे तुकडे आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत, कट करायचे आणि हे ह्याच्यात टाकून घ्यायचेत. बघा अशा पद्धतीने सगळे आपण आंबे, सगळा गर आपण काढून घ्यायचा आहे पूर्ण आंब्याचा. उन्हाळ्यात सगळ्यांनाच आवडतो आमरस खायला, ज्या कोणाचं फेवरेट आहे त्यांनी ही रेसिपी माझी नक्की ट्राय करा. आणि आमरस आणि आमरस बरोबर पुरी खाल्ली तर अतिशय उत्तम लागते. जास्त जातात, एरवी तुम्ही पुरी खा खाऊ नाही शकत भाजीबरोबर चार ते पाच, पण जेव्हा हे आपण करतो तेव्हा जास्त जातात. हे बघा असं कट करून तुम्ही स्लाइस करूनही घेऊ शकता.
असंही काढू शकता किंवा कटही क मारू शकता. हे बाट्याचं पण आहे, ते पण आपण घ्यायचं साईडचं, जेवढं निघता येईल तेवढं काढून घ्यायचं आपल्याला. जेवढं सुरीने कट होतं आहे बाट्याचं तेवढं घेऊ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं हे आता हे बघा, हे पण एक आहे, कट मारून घ्यायचं डायरेक्टली असं, किंवा हे असं डायरेक्ट आतमध्ये सुरी हे केली तरी पण होतं आहे, तेही करू शकता तुम्ही. बघा तुम्ही. आता हे बाट्याचं पण मी काढून घेते साईडने सगळं. घरच्या घरी असं छान असं आमरस आणि पुरीचा बेत होता, तर तो आता आज म्हटलं चला आपण काहीतरी नवीन म्हटलं करून करूयात आणि टाकूयात. ते बघा अशा पद्धतीने मुलांनी गाडी घेत मध्ये आणलेली. अशा पद्धतीने हे बघा सगळं आपण मी गर काढून घेतलेला आंब्याचा. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. त्यासाठी बघा हे मी दूध बोललेली ना घेतलेलं, जास्त दूध नाही आहे, थोडंसंच आहे एकदम. आणि त्यात केसर भिजवून ठेवलेले, तर ते आपण टाकून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यात ॲड करायचं आहे. आणि दोन चम्मच साखर, जास्त नाही म्हणजे मोठेच चम्मच आहेत हे. हे बघा ते साखर घेतली मी थोडीफार, तुमच्या अंदाजाने घ्या साखर, जसं तुम्हाला वाटेल असं. आणि आता हे ग्राइंड करणार आहोत आपण मिक्सरला. हे बघा मिक्सरला हे आता सगळं आपण ग्राइंड करून तुम्हाला दाखवते बघा. त्यात दुसरं पाणी वगैरे काहीच ॲड नाही करायचं आहे. लागलं तुम्हाला वाटलं घट्ट आहे तर थोडंसं दूध ॲड करा. आता मला हे पुरीबरोबर खायचं आहे त्याच्यामुळे हे माझ्यासाठी आमच्यासाठी ठीक आहे. तुम्हाला जर हे आता नुसतंच खायचं असेल, चम्मच घेऊन बाबा जेवून झाल्याने खायचं आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही वाटीत काढून घेऊन बर्फाचे जे खडे असतात छोटे छोटे बर्फाचे एक किंवा दोन तुकडे, मग थंड असं चिल्ड असं एकदम तुम्ही खाऊ शकता तसंही करून, ते पण अतिशय उत्तम लागतं. तर अशा पद्धतीने आता हे बघा हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं आहे थंड व्हायला एक दोन तास. जेवायला अजून टाईम आहे, मला पुऱ्या करायच्या आहेत, तर पुऱ्या करेपर्यंत करायच्या आधी तोपर्यंत हे दोन तास थंड होते फ्रीजमध्ये.
ठीक आहे, अशा पद्धतीने हे ह्याच्यात नंतर तुम्ही बर्फाचे जेव्हा तुम्हाला नुसतं खायचं असेल ना तर बर्फ जरूर टाका, अजून टेस्ट छान येते, थंड एकदम आणि व्यवस्थित खाताना उत्तम लागतं. ते मी दाखवलं नाही ॲक्च्युली, बर्फ पण टाकायचं आहे, ते राहून गेलं. तर आता हे मी थंड करत ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता पुऱ्या पण माझ्या झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. आता हे आमरस घेतलेला आहे आणि त्याच्यात आता पुरी घेऊन आपण हे खाऊ खायचं आहे. तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे, तर मी जास्त वेळ काय लावणार नाही, खाणारच आहे आता पटापट. तुम्हाला तो व्हिडिओ एकदा हे झाला की मी लगेच सुरुवातच करणार आहे. हे बघा छान असं हे तुम्ही बर्फ टाकला की छान वाटेल. चला बाय बाय, नेक भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.